27 तारखेला गोविंदाचा अर्थात दहीहंडीचा सण साजरा होतो आहे. त्यासाठी राज्य शासनाने 75,000 गोविंदांचा इन्शुरन्स जाहीर केला. मात्र 8 दिवस शिल्लक असताना अजूनसुद्धा बाळगोपाळांचे इन्शुरन्स काढण्यात आलेले नाही, असा दावा आज श्री समीर पेंढारे यांनी पत्रकारांशी बोलताना केला. राज्य शासनाने दहीहंडी समन्वय समिती यांच्या नावे GR काढला होता. 2023ची ही बाब आहे. 2024 रोजी राज्य दहीहंडी गोविंदा असोसिएशन यांच्या नावे GR काढला असून सर्व गोविंदा पथकांमध्ये त्यामुळे संभ्रमाचं वातावरण निर्माण झालं आहे, असं देखील आज घेण्यात आलेल्या एका पत्रकार परिषदेत सांगण्यात आलं. सदर असोसिएशन ही केव्हा स्थापन झाली हे गोविंदा पथकांना माहिती नाही. त्याचप्रमाणे या असोसिएशनमध्ये जी गोविंदा पथकं रजिस्टर्ड नाहीत त्यांची आत्तापर्यंत कुठल्याही प्रकारे त्यांना इन्शुरन्स मिळाला नाही. आता केवळ 8 दिवस बाकी असताना अशा पद्धतीने कसा काय इन्शुरन्स मिळेल, असा सवाल या निमित्ताने श्री समीर पेंढारे यांनी विचारला आहे. त्यामुळे ठाणे शहरातील 5000 गोविंदांनी आता श्री अविनाश जाधव यांच्यामार्फत इन्शुरन्स घेण्याचं ठरवलं असल्याचं देखील या पत्रकार परिषदेमध्ये स्पष्ट करण्यात आलं. अविनाश जाधव हे स्वखर्चाने हा इन्शुरन्स काढून देणार आहेत, अशी माहिती देखील या निमित्ताने श्री समीर पेंढारे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली.
शासनाने 75,000 गोविंदा पथकांची जी काय रक्कम आहे ती त्या संस्थेच्या खात्यात, अकाउंटला गेलेली आहे. मग जर का ती पैसे शासन देतोय, मग ह्या लोकांना गोविंदा पथकांचा इन्शुरन्स काढायला हरकत काय? हे काय यांच्या, ही संस्था त्यांच्या खिशातले पैसे देत नाहीये. मग तुम्ही त्याला नियम आणि अटी का ठेवता? आपल्या माध्यमातून आम्ही शासनाला विनंती करतो की जेणेकरून आपण डायरेक्ट ओरिएंटल इन्शुरन्स वाल्यांना गाईडलाईन द्या की जे गोविंदा पथक तुमच्याकडे अप्रोच होतात त्यांचे इन्शुरन्स काढा म्हणून. गेल्या वर्षी आम्ही तेच सांगितलेलं शासनाच्या प्रतिनिधींना की जर का शासन आमचा इन्शुरन्स करतोय तर शासनाचा भाग आहे की त्यांना ओरिएंटल कंपनीला पत्रव्यवहार करणं की जे गोविंद पथक डायरेक्ट तुमच्याकडे येतील त्यांचा इन्शुरन्स तुम्ही करून द्या म्हणून. आम्ही गोविंदा, ठाण्यातले जेवढे गोविंद आहेत त्यांचा इन्शुरन्स आम्ही अविनाश जाधव साहेब यांच्या माध्यमातून आज आम्ही करत आहोत. ठाण्यातला कुठलाही गोविंदा इन्शुरन्स पासून वंचित राहणार नाही, हा आम्ही शब्द देतो.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.